Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट न्यू साड्यांचे कलेक्शन पाहणार आहोत. जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्या नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल जरी लायनिंग वर्कच्या प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठ जरी वर्कमध्ये असल्याने या साड्यांना काठपदर साडीचा लुक मिळतो. कॉन्ट्रास्ट बॉर्डरमुळे या साड्या आणखीनच ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. आठ रिच कलरमध्ये या साड्या अवेलेबल असून या साडीमधील कलर कॉम्बिनेशन ही फॅन्सी आणि ट्रेंडिंग आहे. या साडीवरील ब्लाऊज ही जरी लायनिंगचा सुंदर प्रिंटेड वर्कचा आहे. या साडीची किंमत एक हजार ते बाराशेच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा, साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. सध्या अशा मॉडेल वेअर फॅन्सी कांता वर्कच्या तसपा सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर गोटापट्टी मिरर वर्क, कांता वर्क आणि पोझिशन जरी आउटिंग वर्क केलेले असल्याने या साड्यांना युनिक लुक मिळतो. या साडीवर ब्लाऊज पीस हा ब्युटिफुल प्रिंट वर्कचा आणि डिझायनर कांता वर्क आणि मिरर वर्कचा आहे. चार कलर ऑप्शन्स या साडीमध्ये आहेत. या साडीची किंमत पंधराशे ते सोळाशेच्या दरम्यान आहे. यंग, मॉडर्न, हाय क्लास दिसायचं असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्की निवडू शकता. सध्या अशा कांजीवरम सिल्क साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट असून संपूर्ण साडीवर जरी वर्क केलेले आहे. या साडीच्या बॉर्डरवर आणि पदरावर हेवी मीनाकारी वर्क केलेले आहे, जे साडीवर खूपच खुलून दिसते. लग्न समारंभात, कार्यक्रमात या साड्या नेसून तुम्ही अधिक रॉयल आणि रिच दिसाल. या साडीची किंमत तेराशे रुपये आहे. सध्या अशा मॉस शिफॉनच्या लेहरिया साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साडीच्या बॉर्डरवर multi colour flower embroidery work केलेले आहे, त्यामुळे या साड्या नेहमीपेक्षा युनिक आणि हटके वाटतात. आणखी ना सिंपल पण अंगावर खुलून दिसणाऱ्या फॅन्सी साड्या नेसायला आवडतात. या साड्या तरुणींवर खूप खुलून दिसतात, ट्रेंडी आणि ग्लॅमरस लुक देतात. ही संपूर्ण साडी कशी दिसते त्यासाठी हा साडीचा रेफरन्स व्हिडिओ पहा. या साडीची किंमत अकराशे रुपये आहे. सध्या अशा जॉर्जेटच्या जरी वर्कच्या साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे या साड्या अगदी हलक्या फुलक्या असतात, त्यामुळे अंगावर चापून चोपून नेसता येतात. या साडीमध्ये गडद आणि रिच कलर असतात. संपूर्ण साडी जरी वोवनमध्ये असल्याने या साड्या खूप रॉयल दिसतात. ज्यांना काठपदराच्या हेवी साड्या नेसायला आवडत नाहीत पण जरीचा रिचनेस साडीमध्ये हवा असतो, त्यांच्यासाठी या जॉर्जेटच्या जरी वर्कच्या साड्या अगदी बेस्ट ऑप्शन आहेत. या साडीची किंमत एक हजार आठशे रुपये आहे. सध्या अशा सॅटिन सिफॉनच्या सिल्क साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. साडीवर नाजूक एम्ब्रॉयडरी वर्क असून संपूर्ण साडीवर डायमंड वर्क केलेले आहे. कमी बजेटमध्ये या साड्या हाय क्लास लुक देतात. जाड स्त्रियांनी अशा साड्या निवडाव्यात, जेणेकरून त्या बारीक दिसतील. या साडीची किंमत नऊशे रुपये आहे. सध्या अशा गोल्डन सिल्वर एम्ब्रॉयडरी बॉर्डर वर्कच्या ब्लॅक साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत बनारसी सिल्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. पार्टीवेअरसाठी न्यू साडी खरेदी करणार असाल तर ही ब्लॅक डिझायनर साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता.
या साड्या नेसल्यावर खूपच आकर्षक दिसतात. सॅटिन शिफॉन साडीचा आणखीन हा एक लेटेस्ट आणि फॅन्सी पॅटर्न पहा. सध्या अशा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. साडीच्या बॉर्डरवर मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क आणि सेक्विन वर्कची लेस असल्याने या साड्या खूपच ग्लॅमरस आणि फॅन्सी वाटतात. सिंपल पण तितक्याच एलिगंट आणि फॅन्सी या साड्या नेसल्यावर दिसतात. या साडीवर ब्लाऊजही हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचा असून तो रेडी टू विअर आहे. या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत. या साडीची किंमत चौदाशे ते पंधराशेच्या दरम्यान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.